संभाजीनगरमध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं अब्दुल सत्तार यांच्या घरासमोर दिव्यांग बांधवांनी ठिय्या आंदोलन केलंय. दिव्यांगांना प्रति महिना 6000 रुपये देण्यात यावे हे आश्वासन मंत्री अब्दुल सत्तार यांनी पाळलं नसल्यानं दिव्यांग बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. सत्तार यांच्या सिल्लोड येथील घरासमोर ठिय्या दिव्यांग बांधवांचं हे आंदोलन सध्या सुरू आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. त्या संदर्भातली आपण ही दृश्य सुद्धा पाहू शकतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं हे सध्या ठिय्या आंदोलन सुरू आहे.
सध्या आपण सिल्लोडमध्ये आहोत आणि याच ठिकाणी आपण पाहतो की मागे आहेत मंत्री अब्दुल सत्तार यांचा राहतं घर आहे आणि त्या घराबाहेर अशा पद्धतीने दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. ठिय्या आंदोलन या ठिकाणी गेल्या तासाभरापासून सुरू आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या आहे की जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना महिन्याला 6000 रुपये या मानधन देण्यात यावा, अशा पद्धतीचे आश्वासन देखील मंत्री अब्दुल सत्तार यांनी 25 सप्टेंबर रोजी जेव्हा मुंबई येथे हा आंदोलन सुरू होतं त्यावेळेस आश्वासन दिले होतं. मात्र तो आश्वासन मंत्री यांनी पाळलेला नसल्यामुळे या ठिकाणी आता अब्दुल सत्तार यांच्या घराबाहेर अशा पद्धतीने प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आहे. काय सांगाल, तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या ज्या आहेत, राज्यामधील दिव्यांगांसाठी आमची 6000 पेन्शन द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यामध्ये दुसरी जी मागणी आमची आहे, जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांगांसाठी सुसज्ज असे दिव्यांग भवन, म्हणजे तिथं दिव्यांगांसाठी स्वयंरोजगार असावा, दिव्यांगांसाठी अंत्योदयचं पिवळं रेशन कार्ड मिळावं, दिव्यांगांना घरकुल मिळावं, अशा प्रमुख मागण्यासह आमच्या 21 मागण्या या महाराष्ट्र शासनाकडे आम्ही 20/9 मुख्यमंत्री साहेबांना दिल्या होत्या.
आमच्या नेत्यांनी पण त्यांना शब्द दिला होता, जर सत्तार साहेब हे जर खरं नाही ठरलं तर आम्ही तुमचा बंगला हायजॅक करू. म्हणून आज महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून दिव्यांग इथं आलेला आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आमचा शासन निर्णय जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही इथून आता हलणार नाही, कारण मध्यस्थी सत्तार साहेबांनी केलेली शिक्षा पण सत्तार साहेबालाही मिळणारच.
कॅमेरा पर्सन सुमित सह मी सचिन जिरे, पुढारी न्यूज, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.